Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Penetrate. Penetrateचा मराठीत अर्थ आत शिरणे किंवा घुसणे, भेदून जाणे, आत प्रवेश करणे, आकलन होणे, लक्षात येणे, कळून चुकणे, प्रत्ययास येणे होत आहे. Penetrateला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, X-rays can penetrate many objects. दुसरा वाक्य आहे, The sun's ray can penetrate water up to 10 feet. तिसरा वाक्य आहे, I heard what he said, but it didn't penetrate. चौथा वाक्य आहे, Amazing, the bullet did not penetrate his brain. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.